गेल्या 5 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात या देशाने चौफेर विकास अनुभवला असून त्यांच्या विकासाभिमुख कार्यशैलीवर मतदार मोहर उमटवतील व या लोकसभा क्षेत्रातून हंसराज अहीर प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास सिने अभिनेत्री अमिषा पटेल यांनी व्यक्त केला. अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्यासह राज्याच्या विकासात दिलेले योगदान अतिशय महत्त्वपूर्ण असून वृक्ष लागवडीसाठी त्यांनी केलेले प्रयत्न अभिनंदनीय असल्याचे अमिषा पटेल यांनी बोलताना म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा येथे भाजपा शिवसेना रिपाई महायुतीचे उमेदवार हंसराज अहीर यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत सुप्रसिद्ध अमिषा पटेल बोलत होत्या. यावेळी मंचावर अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराव भोंगळे, भाजपा तालुका अध्यक्ष गजानन गोरंटीवार, पंचायत समितीच्या सभापती अलका आत्राम आदी उपस्थित होते. यावेळी कहो ना प्यार है या गाजलेल्या चित्रपटातील गीताच्या ओळी सादर करत मोदींवर, हंसराज अहीर व सुधीर मुनगंटीवार यांच्यावर मतरूपाने प्रेम व्यक्त करण्याचे आवाहन अभिनेत्री अमिषा पटेल यांनी केले.